यांनी द्या.
अध्यक्ष महोदय, खरे नाही जे म्हटलेलं आहे त्यामध्ये 2 नंबरच्या प्रश्नाची मी दुरुस्ती केलेली होती. आता कर्करोगाचं काय सांगितलं की बाबा जागा नव्हती, MSRDC जागा सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन द्यायचं मान्य केलेलं आहे. तिसरा जो विषय होता की औषधं नाही, ते खरं नाही, कारण औषधं देण्याचे अधिकार आता आम्ही खरेदीचे डीनना दिलेले आहेत. DPDC असेल, महात्मा फुले जीवनदायी असेल, शासनाचा 30% जे पैसे येतो तो डीनना देतो आणि आपण डीन आणि कलेक्टरलाच अधिकार दिले औषध खरेदीचे. एकही तक्रार तर मला फोनवरनं कळवा, आपण तात्काळ त्या डीनला सस्पेंड करू. आणि आता ससूनच्या ज्या आता सगळ्या अडचणी सांगितल्या, मी स्वतः एक दिवस पुण्याला जाईन, सर्व लोकप्रतिनिधी घेऊन मी स्वतः भेट देईन आणि ससून किती उत्कृष्ट आहे हे मी दाखवेन.
खरं तर
एक मिनिट, विरोधी पक्ष नेते.
लिव्हर ट्रान्सप्लांटची व्यवस्था तिथं पुण्यामध्ये करण्याचा प्रयत्न आमचा सुरू आहे. मुंबईमध्ये ती सुरू झालेली आहे, लवकरच आम्ही पुण्यामध्ये करू. नाही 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 नाही
नाही, त्यांनी आत्ता उत्तर दिलंय ना.
पुण्यामध्ये आता त्यावेळेला लिव्हर ट्रान्सप्लांट एकदाच झालं होतं, नंतर बंद झालेलं आहे, ते पुन्हा चालू करण्याचा प्रयत्न करू. मुंबईमध्ये आता चालू झालेला आहे.
ठीक,
सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्य परिस्थिती मांडत आहेत, तुम्हाला आमचं समर्थन आहे.
सांगा त्यांना.
आता सत्ताधाऱ्यांच्या एक अध्यक्ष महोदय, खरं जरी हा कर्करोग रुग्णालयाचा सुधारित प्रस्तावाचा विषय असला तरी अलीकडच्या काळामध्ये ससून रुग्णालय हे आता ड्रग माफियांचा, अवैध गाडी म्हणजे अवैध काम करणाऱ्यांचा, सुसाट कार पळवणाऱ्यांचा प्रोटेक्शनचं एक केंद्र झालं आहे.
देऊ देऊ देऊ.
मला विनंती आहे मंत्री महोदयांना, या ससून विज्ञालय या महाविद्यालयाला, आपल्या रुग्णालयाला तुम्ही 5 स्टार करून टाका. म्हणजे 5 स्टार केल्याबरोबर जेवढे ड्रग्स माफिया आहेत, नाहीतरी आपण पाहिलं ते की अंबानीच्या अँटालिया प्रकरणातला माणूस कोण तिकडे होता, त्याची कशी सेवा केली. म्हणजे जो कोणी सगळ्यात मोठा गुन्हा करेल त्याला ससून रुग्णालय प्रोटेक्शन देतं. जेवढा मोठा गुन्हा आणि जेवढ्या राजकीय लोकांचा वरदहस्त असेल, मंत्री महोदयांनी खाली बसून बोलू नये असे संकेत अध्यक्षांचे आहेत. ते पाळतं की नाही ते आता पुन्हा सिनियर झालात तुम्ही.
नाना भाऊ, पाउंटेड प्रश्न.
पॉइंटेड प्रश्न असा आहे, हे रुग्णालय ड्रग माफियांसाठी, हे रुग्णालय गुन्हेगारांसाठी आपण 5 स्टार करणार आहात का, हा माझा प्रश्न आहे.
5 स्टार फॅसिलिटी आपण देणार आहात का? कारण इथे रक्ताचे नमुने बदलण्यासाठी सुद्धा ते 5 स्टार केलं तर कोणालाही आतमध्ये प्रवेश करताना रिस्ट्रिक्शन आणता येईल. बिनधास्तपणे रक्ताचे नमुने बदलले जातील, बिनधास्तपणे ससून रुग्णालयामधून ड्रग्सचा व्यापार सुरू होईल, बिनधास्तपणे कोणी गुन्हेगारांना तिकडे आराम करता येईल एअर कंडिशनरमध्ये आणि सगळ्या सुविधा तिकडे उपलब्ध करता येईल. म्हणून माझा प्रश्न आहे, हे रुग्णालय आपण 5 स्टार कधी करणार आहात?
अध्यक्ष महोदय, खरं आहे, दुर्दैवानं 2-3 घटना घडल्या, त्यामुळे थोडंसं ससून हॉस्पिटल हे बदनाम झालं. परंतु मी सगळ्या सभागृहाला अस्वस्थ करू इच्छितो. वास्तविक याचाही लक्षवेधी जर विचारली असती तर सविस्तरपणानं आम्ही किती कठोर शासन त्यांना दिलं आहे ते सांगता आलं असतं. आम्ही कठोरात कठोर शासन दिलं आहे. आता अशी घटना घडण्याची हिंमत कुणाच्याही मध्ये होणार नाही, इतकं कडक आम्ही आता निर्णय घेतलेले आहेत.